नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे, ती आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. मित्रांनो, पाचशे एकोणतीस पदांसाठी या ठिकाणी भरती प्रक्रिया घेण्यात येणार आहे. गट ड संवर्गाची पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत, ज्यामध्ये चौकीदार, परिचर, प्रयोगशाळा परिचर, त्याचबरोबर मजूर, मत्स्य सहाय्यक अशी वेगवेगळी पदं या ठिकाणी गट ड संवर्गाची भरली जाणार आहेत. सॅलरीचा जर विचार केला तर पंधरा हजार ते बावन्न हजार पर्यंत तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मिळणार आहे. कायमस्वरूपी नोकरी असणार आहे. मित्रांनो, जर का तुमचं शिक्षण सातवी पास झाले किंवा चौथी पास झालेला आहात किंवा दहावी पास झालेला आहात तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. मित्रांनो, तर या ठिकाणी आता आपण स्क्रीनवरती बघणार आहोत की या ठिकाणी कोण कोण अप्लाय करू शकणार आहे, कोण कोण इलिजिबल असणार आहे, त्याचबरोबर या ठिकाणी वयाचा क्रायटेरिया काय असणार आहे, त्याचबरोबर शैक्षणिक पात्रता काय असणार आहे आणि कास्टनुसार या ठिकाणी जागा किती निघालेल्या आहेत, तर याची डिटेल माहिती मी तुम्हाला आता स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याचबरोबर चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर जास्त वेळ न घालवता चला पाहूयात आता स्क्रीनवर. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ कृषीनगर अकोला महाराष्ट्र या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर त्यांनी या ठिकाणी काय सांगितलेलं आहे तर संदर्भाधीन शासन निर्णयान्वये महाराष्ट्र राज्याच्या कृषी विद्यापीठातील गट ड संवर्गातील एकूण रिक्त पदांपैकी पन्नास टक्के रिक्त पदे केवळ त्याच कृषी विद्यापीठाचे बाधित प्रकल्पग्रस्तांमधून भरण्याकरता विशेष भरती प्रक्रिया राबविण्यास एक विशेष बाब म्हणून परवानगी देण्यात आलेली आहे. उपरोक्त शासन निर्णयातील तरतुदीनुसार डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला करता ज्या प्रकल्पग्रस्तांच्या प्रत्यक्षात जमिनी संपादित केलेल्या आहेत अशा प्रकल्प बाधित कुटुंबामधून प्रकल्पग्रस्तांचा सरळ सेवेचा अनुशेष भरून काढण्याकरता विशेष भरती मोहीम अंतर्गत पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात आलेले आहेत. दहा एप्रिल दोन हजार पंचवीस ही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. त्याच्या आधी तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. तर या ठिकाणी जी पदं निघालेली आहेत ती पाचशे एकोणतीस पदं या ठिकाणी निघालेली आहेत, ज्यामध्ये प्रयोगशाळा परिचर, परिचर, चौकीदार, ग्रंथालय परिचर, हॉलमन, माळी, मत्स्य सहाय्यक, मजूर अशी वेगवेगळी पदं या ठिकाणी निघालेली आहेत गट ड संवर्गाची. तर या ठिकाणी जे पहिलं पद आहे ते आहे प्रयोगशाळा परिचर, ज्यासाठी एकोणचाळीस पदं या ठिकाणी निघालेली आहेत. वेतन श्रेणी एस सहाचा पे स्केल या ठिकाणी दिला जातो. एकोणीस नऊशे ते त्रेसष्ट दोनशे याप्रमाणे या ठिकाणी तुम्हाला सॅलरी दिली जाणार आहे. कास्ट वाईज या ठिकाणी जागांचं विश्लेषण तुम्ही बघू शकता. एकोणचाळीस पदं टोटल भरली जाणार आहेत या ठिकाणी.
नंतर जे दुसरं पद आहे ते आहे परिचर, ज्यामध्ये ऐंशी पदं भरली जाणार आहेत. एस एक चा पे स्केल दिला जातोय. पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे या ठिकाणी वेतन दिले जाणार आहे. ऐंशी पदं या ठिकाणी टोटल भरली जाणार आहेत. त्यानंतर तिसरं जे पद आहे ते आहे चौकीदार. पन्नास पदं भरली जात आहे. एस एक चा पे स्केल आहे पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे या ठिकाणी पे स्केल दिला जाणार आहे. त्यानंतर चौथं पद आहे ग्रंथालय परिचर, यामध्ये पाच पदं भरली जाणार आहे. पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे या ठिकाणी वेतन दिले जाणार आहे. त्यानंतर पाचवं पद आहे वॉलमन, यासाठी दोन पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. सोळा सहाशे ते बावन्न चारशे या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे. त्यानंतर आहे माळी, या पदासाठी आठ पदं या ठिकाणी पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे या ठिकाणी वेतन दिले जाणार आहे. त्यानंतर आहे मत्स्य सहाय्यक साठी एक पद या ठिकाणी रिक्त आहे. पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे या ठिकाणी वेतन दिले जाणार आहे. त्यानंतर आहे आठवं पद मजूर, यासाठी तीनशे चव्वेचाळीस पद या ठिकाणी रिक्त आहेत. पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे या ठिकाणी वेतन दिले जाणार आहे. सर्वात जास्त पदे हे मजूर या पदासाठी या ठिकाणी आहेत. कास्ट वाईज या ठिकाणी जागांचे विश्लेषण देखील तुम्ही बघू शकता. खूप जास्त जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. त्यानंतर त्यानंतर आपण या ठिकाणी बघणार आहोत की शैक्षणिक अर्हता आणि परीक्षा कशा प्रकारे असणार आहे. तर प्रयोगशाळा परिचर यासाठी माध्यमिक शालांत उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. मराठी इंग्रजी पन्नास पन्नास मार्काला या ठिकाणी विचारले जाणार आहे. सामान्य ज्ञान बौद्धिक चाचणी पन्नास पन्नास मार्काला या ठिकाणी विचारले जाणार आहे. एकूण प्रश्न शंभर असणार आहे. तर आहे परिचर या पदासाठी माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. परीक्षेचा पॅटर्न सेमच आहे दोन्ही याच्यासाठी पोस्टसाठी. चौकीदार या पदासाठी इयत्ता सातवी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. साठ गुणांची व्यावसायिक चाचणी व चाळीस चाळीस गुणांची शारीरिक क्षमता चाचणी या ठिकाणी घेतली जाणार आहे. ग्रंथालय परिचर यासाठी माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. परीक्षेचा पॅटर्न मगाशी सांगितल्याप्रमाणे सेमच असणार आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी विचारलं जाणार आहे. माळी या पदासाठी कृषी विद्यापीठ मान्यता प्राप्त संस्थेचा एक वर्ष कालावधीचा माळी प्रशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण केलेला असणं गरजेचं आहे. साठ गुणांची व्यावसायिक चाचणी आणि चाळीस गुणांची शारीरिक क्षमता चाचणी या ठिकाणी परीक्षा घेतली जाणार आहे. मजूर या पदासाठी इयत्ता चौथी उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे. संबंधित क्षेत्रातील अनुभव असल्यास तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. साठ टक्के गुणांची व्यावसायिक चाचणी व चाळीस गुणांची शारीरिक क्षमता चाचणी या ठिकाणी घेतली जाणार आहे. वॉलमन यासाठी माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण किंवा समकक्ष असणे आवश्यक आहे.
परीक्षेचा पॅटर्न सेमच असणार आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी या ठिकाणी विचारले जाणार आहे. मत्स्य सहाय्यकसाठी चौथी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. साठ गुणांची व्यावसायिक चाचणी व चाळीस गुणांची शारीरिक क्षमता चाचणी या ठिकाणी घेतली जाणार आहे. वयोमर्यादा दिलेली आहे, किमान अठरा वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे. अराखीव प्रवर्गासाठी अडोतीस वर्ष आणि राखीव प्रवर्गासाठी त्रेचाळीस वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. ऑनलाईन अर्ज केव्हापासून सुरू होणार आहेत तर दहा मार्च दोन हजार पंचवीस पासून हे अर्ज सुरू होणार आहेत. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे दहा एप्रिल दोन हजार पंचवीस. तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर ही यांची ऑफिशियल साईट आहे, या साईटवरती जाऊन तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला मी डिटेल माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याची जी पीडीएफ फाईल आहे ती सुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आधी डिटेल माहिती वाचून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करा. त्याचबरोबर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.